नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आता आपण भेटणार आहोत ज्योतिताई शिंदे यांना. लातूर तालुक्यातील बिंदगिहार म्हणजे बाबळगाव निलंगा रस्त्यावर बिंदगिहार हे गाव आहे आणि या गावामध्ये महिलाचं संघटन करून ज्योतिताईंनी सॅनिटरी पॅडचा व्यवसाय बचत गटाच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटचं पारितोषिक, राज्य सरकारचं पारितोषिक आणि वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग ते करतात. काही काळ त्यांनी आशा वर्कर म्हणूनही काम केलेलं आहे. तर एक महिला निराश हताश होत असताना ती एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना भेटत आहोत. नमस्कार ताई, आपण आपलं नाव, आपल्या संस्थेचं नाव, आपल्या सॅनिटरी पॅडच्या ब्रँडचं नाव हे श्रोत्यांना सांगावं अशी मी विनंती करतो.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव ज्योती धोंडीराम शिंदे, राहणार विंध्या, तालुका जिल्हा लातूर. जगदंबा स्वयंसहायता समूहाची मी अध्यक्ष आहे आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे फ्लायगर्ल. 2020ला आम्ही हे ब्रँड सुरुवात केलेली आहे. उत्पन्न करायला 2020पासून आम्ही सुरुवात केलेलं आहे सॅनिटरी नॅपकिनचं.
तुम्ही अगोदर काही काळ आशा वर्कर म्हणून काम केलात, मग नंतर हे सॅनिटरी पॅडकडं ट्रेनिंग कुठे घेतली, कशा पद्धतीनं घेतली, यासाठी गुंतवणूक किती करावी लागली?
सर, मी आशा वर्कर म्हणून काम करत होते त्यावेळेस मला असं जाणवलं की ग्रामीण भागामध्ये आत्ता महिलांसाठी जरुरीचं काय आहे आरोग्याविषयी. तर वारंवार ज्यावेळेस मी सर्वेला जात होते त्यावेळेस मोठा प्रश्न माझ्यापुढे असा दिसून येत होता की sanitary napkin आमच्या गावामध्ये भेटत नव्हतं, कारण आमच्या गावामध्ये किराणा दुकान आहे पण तिथं जाऊन कोण घेणार नाही आणि विकायला पण कोण ठेवायला तयार नव्हते. ग्रामीण भागामध्ये आज पण sanitary napkin म्हणलं किंवा पॅड आणायचा पिरियड आला म्हणलं तर कुठलाही पुरुष समोर येत नाही. सगळ्यांना म्हणजे लाजीरवाणी गोष्ट वाटते, पण ही आपल्यासाठी कितपत गरजेची गोष्ट आहे आणि ह्याचे म्हणजे काय इन्फेक्शन झाल्यानंतर काय परिणाम शरीरावर होते हे आम्हाला आशा वर्कर असल्यानं वारंवार आम्हाला ट्रेनिंग होत होती, त्याच्यामधून त्या माध्यमातून आम्हाला कळत होतं. आणि किशोरवयीन मुलांना तर खूप गरजेचं होतं, कारण एक महिलांना पॅड वापरून वापरून त्यांनी 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष घातलेले असतात, पण किशोरवयीन मुलींना ज्यावेळेस नवीन पिरियड येत असतो त्यावेळेस त्यांना असं माहिती नसतं की आपण हे कापड 1 महिना झालं वापरून ठेवलेलं आहे आणि ते आता पिरियड आलेले लगेच घेणं आणि वापरणं ह्याचे दुष्परिणाम काय होते ह्याच्यावर कधी लक्ष दिलं जात नव्हतं. त्याच्यामुळं बरेच किशोरवयीन मुलांना त्याचं इन्फेक्शन होणं किंवा खाज येणं असं भरपूर कारणं माझ्यापुढे उद्भवत होते. मग ज्यावेळेस मी 2018ला बचत गटामध्ये गेले त्यावेळेस असं म्हणजे उद्योग करा, महिला सक्षमीकरण हे आमच्या मिटिंगा होत होत्या, वारंवार ऐकण्यात येत होतं उमेद अभियानातून. पण मला असं वाटलं की लोणचं पापड हे सगळं करण्यापेक्षा आपण जे आत्ता आपल्याला ग्रामीण भागामध्ये जे गरज आहे, जे आरोग्यावर आपल्याला काम करायचं आहे, अगोदरच आपण आरोग्यावर काम करतो आणि आरोग्यावर काम करायची गरज कोणीतरी कोणाला तरी आहे आणि कोणीतरी ह्याचा वसा घेतल्याशिवाय हे पुढे येणार नाही असं माझ्या लक्षात आलं. आणि त्यावेळेस योगायोग असा झाला की मुंबईची सुमन इंडस्ट्रीज ट्रेनिंग द्यायला लातूरला IT पार्कमध्ये तयार होती आणि माझा योगायोग तिथं भेट झाली माझी आणि भेट झाल्यानंतर मग सुरुवात झाली तिथून सर. तिथं त्या सरांना बोलणं झालं माझं सॅनिटरी नॅपकिनचं. त्यांनी म्हणजे जे माझ्या मनामध्ये होतं, जे मी ईश्वराला प्रार्थना करत होते की उद्याचं भविष्य जे आहे ते भविष्य आहे आपल्या आरोग्यावर जे निगडीत जे नाजूक विषय आहे त्या विषयाला मला वारंवार जे ईश्वराला प्रार्थना करत होते ते ईश्वराने माझी प्रार्थना ऐकली आणि मला असं वाटलं की आपलं कुठंतरी गराणं ऐकल्यामुळं आपली भेट झालेली आहे. त्या सरांसोबत भेट झाली आणि नंतर मग त्या सरांसोबत बोलणं झाल्यानंतर मी गावात येऊन आमच्या ग्रामसंघाची मीटिंग घेतली. ग्रामसंघाच्या मीटिंगमध्ये आमच्या 150 महिला होत्या. 150 महिलांपुढे हा विषय मांडला मी की आपल्याला सॅनिटरी नॅपकिनचं ट्रेनिंग घ्यायचं आहे 6 महिन्याचं आणि आपल्या पदरचे पैसे घालून घ्यायचे, आपल्याला कोण पैसे देणार नाही ना आपल्याला मोबदला देणार नाही, असा विषय झाला. तसा विषय झाल्यानंतर मग त्या 150 मधल्या 60 महिला आपल्याला म्हणजे त्यांच्या सहखुशीनं तयार झाल्या आणि आम्ही 6 महिन्याची IT पार्कला सुमन इंडस्ट्रीजच्या द्वारे ह्याची ट्रेनिंग घेतली सर.
अच्छा, आणि सुरुवात किती दिवस झाले आपण प्रत्यक्ष machine कशी खरेदी करण्यासाठी काय केलं?
भरपूर प्रयत्न केले सर machine खरेदी करण्यासाठी. त्यावेळेस मला हिरकणी महाराष्ट्राचा हा पुरस्कार भेटला होता 2.5 लाखाचा. ते 2.5 लाखाच्या पुरस्कारानं माझी सुरुवात अशी केली सर. मी एक म्हणजे साधारण घरची स्त्री आहे आणि कसं असतंय सर, म्हणजे आपलं अस्तित्व निर्माण करायला खूप काही आपण द्यावं लागतंय. आपल्याला कोण म्हणजे एवढे लाख रुपये घे, 2 लाख रुपये घे, 10 लाख रुपये घे, बिझनेस तयार कर असं कोणी म्हणत नाही. माहेरचे म्हणत नाहीत ना सासरचे म्हणत नाहीत. म्हणजे आपण काय आहोत हे दाखवण्यासाठी आपल्याला खूप काही श्रेय घ्या, म्हणजे खूप काही परिश्रम घ्यावं लागते, सिद्ध करून दाखवावं लागते.
परिश्रम घ्यावे लागले.
आणि ती करत असताना मला ते सॅनिटरी म्हणजे 2.5 लाखाचं जे बक्षीस भेटलं त्याच्यातून आम्ही गुजरातला गेलो, मुंबईला गेलो, मशनी बघितलो. तर मशनीच्या किमती 15 लाख, 20 लाख आणि मी साधारण घरची असल्यामुळं मला एवढं काही शक्य नव्हतं. माझे मिस्टर काय किराणा दुकान आणि दूध डेअरी करत होते, आमचा उदरनिर्वाह त्याच्यावर होत होता. असं मला काही मी 10 लाखाची 20 लाखाची घरून मदत होईल असा काही माझा व्यवसाय नव्हता. ज्यावेळेस मी ही आमच्या महिलांना ट्रेनिंग घेतलेल्या म्हणले की आपण सगळ्यामध्ये 1-1 2-2 लाख जमा करू आणि आपण machine घेऊन आपला बिझनेस सुरू करू. तरी मग कुणाची पण मानसिकता होईना झाली. म्हणजे त्यांनी म्हणले की आम्ही 6 महिन्याचं ट्रेनिंगच असं घेतलंय की घरात किती आम्हाला दररोज येऊन पटवावं लागत होतं, दुसऱ्या दिवशी जाण्यासाठी आदल्या दिवशी नवऱ्याला सासऱ्यांना आम्हाला किती तर बोलावं लागत होतं, त्याच्यामुळं आम्ही ही करू शकत नाही. मग त्यावेळेस आणखी 1 वर्षाचा गॅप पडला सर आम्हाला machine आणायला आणि प्रोडक्शन चालू करायला, ही कंपनी चालू करायला. मग त्याच्यामध्ये माझ्या भावाची मदत झाली मला. माझ्या भावाने त्यांची 1 एकर शेती विकली आणि मला 25 लाख रुपये दिले. त्याच्यामधून हे machine आणली, रॉ मटेरियल आणलं. आणि एवढं रॉ मटेरियलचं पण आपल्याला नॉलेज नव्हतं सर. रॉ मटेरियल एवढं हाय क्वालिटीचं आणलं आम्ही की त्याची कॉस्ट आम्हाला एक तर 6 महिने तर परवडलीच नाही, म्हणजे माहिती नसल्यामुळं. नंतर मग माहिती होत गेलं, गुजरातला गेलो, गुजरातचं रॉ मटेरियल आपल्याला परवडायसारखं वाटलं. मग थोडं मुंबईचं पण इकडं आधार ठेवला आणि गुजरातहून पण आम्ही पुन्हा रॉ मटेरियल हे ते घ्यायला सुरुवात केली सर.
आता हे आपण प्रोडक्शन केल्यानंतर आपण प्रोडक्शन आपली मार्केट, आता तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटची ऑर्डर मिळाली, काही मोठे हॉस्पिटल किंवा काही दवाखाने याची ऑर्डर मिळाली का, आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागलं?
हो सर. हो सर, भेटली ना सर. महाराष्ट्र राष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची पण ऑर्डर भेटली, पण त्यासाठी आम्हाला खूप सिद्ध करावं लागलं की आमचा पॅड दुसऱ्या पॅडपेक्षा किती किती पट चांगला आहे आणि आमची कॉस्ट म्हणजे परवडायसारखी कशामुळे आहे. आता आम्ही म्हणलो की बाकीचे प्रोडक्ट तुम्ही बाजारात घ्यायला गेल्यानंतर 40-45 रुपयाला आहेत, 30 रुपयाला तुम्हाला कुठेच भेटणार नाही, आम्ही तुम्हाला 32 रुपयाला 30 रुपयाला देतो आणि होलसेल भावामध्ये तर आम्ही तुम्हाला 22 रुपयामध्ये देतो, तर असं तुम्हाला कुठं भेटणार नाही. तर त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असा होतो की मग तुम्ही एवढे स्वस्त का देता, तुमच्या प्रोडक्शनमध्ये काही म्हणजे त्यांच्या बरोबरीला कमीपणा आहे का, किंवा तुमचं शोषून घेण्याची क्षमता कमी आहे का.
कमीपणा आहे का?
मग त्यावेळेस आम्हाला ते बाहेरचे जे प्रोडक्ट आहेत, जे ब्रँड आहेत, ते आणून आम्हाला डेमो करून दाखवावा लागतो की आमचा पॅड त्यांच्यापेक्षा किती पट चांगला आहे. आणि ते दाखवत असताना डेमो करून दाखवल्यानंतर मग त्यांना पटतं की खरंच. आणि मग तरी त्यांचा एक प्रश्न असतो की मग तुम्ही एवढी कमी कॉस्ट कसं काय तुम्हाला परवडते, तुमचा पॅड तर त्यांच्या पॅडपेक्षा बेटर आहे, मग तुम्हाला एवढी कमी कसं काय कॉस्ट परवडते. तर आम्ही सांगतो की ॲडव्हर्टाईज करण्यासाठी आम्ही पैसा खर्च करत नाही, बाकी इतर पोस्टर हे ते आमचे असं काहीच नाही, त्याच्यामध्ये त्यांचं ते असतंय, तर आमची कॉस्ट आम्ही इकडं म्हणजे ॲडजस्ट करतो.
अच्छा.
हां
आता मला म्हणजे माझं लहानपण आठवतंय की जेव्हा मी रेणापूर गावामध्ये राहत होतो, माझी आई किंवा तो कपडा मासिक पाळीच्या वेळेस 4 दिवस ते सगळा घाण झालेला असायचा, ते धुतला धुतला नसता, तसाच कुठेतरी दगडाच्या खिडक्यामध्ये लपवून ठेवायचा.
हो, वाळू घालायचं.
आणि मुळात अज्ञान, आणि नवीन मासिक पाळी येणाऱ्या मुलीला तर ह्याच्याविषयी तेवढं सांगायला लाज वाटते.
विष
तुम्ही म्हटल्यासारखं किराणा दुकानात किंवा औषध दुकानावर sanitary pad द्या म्हणून आजकालच्या मुली कॉलेजच्या वगैरे जरी जात असल्या, समजा एखाद्या मुलीनं भावाला म्हटलं तू पॅड घेऊन ये, तर मी नाही आणत, तू जा.
नाही.
मग यासाठी लोकजागृती करण्यासाठी तुम्ही काही युवतींचे, काही महिलांचे, काही बचत गटाचे मेळावे घेतले का?
हो सर, घेतले ना, भरपूर मेळावे घेतले.
हम्म.
एक पाठीमागं पानगावला मेळावा घेतला, रेणापूरला मेळावा घेतला, चाकूर तालुक्यात मेळावा घेतला.
हम्म.
पूर्ण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही वारंवार मेळावे घेतले, कॉलेजमध्ये मेळावे घेतले, म्हणजे मुलींना सांगितलं.
हम्म. हम्म.
आणि कॉलेजमधल्या मुलीची आता थोडी मानसिकता आपल्याला बदलल्यासारखी दिसते आता.
हा.
आणि पण ज्यावेळेस आम्ही महिलांचे मेळावे घेत होतो बचत गटाच्या माध्यमातून ज्यावेळेस, तरी आणखी काही काही महिलांना असं वाटतं की नको हा विषय ऐकायला, आम्हाला काही असं विशेष नाही वाटत हे विषय ऐकायला.
हम्म. हम्म.
म्हणून एका महिलेच्या घरला त्या गावची CRP ताई ज्याच्यावर आपण जिम्मेदारी दिले, त्यांनी 2-2 3-3 वेळेस जावं लागायचं बोलवायला की चला तिथं आले, त्यांनी डेमो करून दाखवणार आहेत आपल्याला, म्हणजे पॅड वापरल्यानंतर काय आपल्या शरीराला काय होतंय, आरोग्यावर आपल्या काय परिणाम होतोय आणि कपडा वापरल्यानंतर आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतोय, हे दोन शब्द ऐकून तरी या चला, असं म्हणून वारंवार त्यांना म्हणजे विनवावं लागत होतं.
हम्म. तुम्ही अशा प्रकारचं काही व्हॉट्सअप ग्रुपवर काही पत्रक, पॅड न वापरल्यामुळं होणारे आजार किंवा जुने कपडे वापरल्यामुळं होणारे रोग आणि पॅड वापरल्यामुळं होणारे फायदे, असं काही विश्लेषणात्मक तयार केलंय का? म्हणजे काही?
नाही सर, आणखी तर आपण म्हणजे डोर टू डोर जाऊन मीटिंग घेऊन मेळावा घेऊनच सांगितलेलं आहे, असं व्हॉट्सअपवर किंवा पेपरमध्ये किंवा व्हिडिओ आणखी नाही सर आपण काय बनवू.
मला नक्की आठवत नाही, पण अक्का फाउंडेशनच्या वतीनं निलंग्या तालुक्यात आनंदी काहीतरी नाव दिलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यांनी मुलींना, कारण कसं आहे, हा ज्वलंत विषय आहे, गंभीर विषय आहे, पण मिस्टर मिसेसला समजावून सांगू शकत नाही, नंतर मुलगी आपल्या बहीण भावाला सांगू शकत नाही, वडिलाला सांगू शकत नाही.
हो, आनंदी आहे सर पॅड.
म्हणून याच्यामध्ये वेगवेगळ्या गावच्या बचत गट, आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती बचत गट आहेत तुम्हाला माहिती असलेले?
आपल्या म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये तर आता 6-7 हजार बचत गट आहेत सर.
मग ह्या सगळ्या बचत गटापर्यंत आपल्याकडं पॅड होतो ही संकल्पना तुम्ही पोहोचवली का?
हो, पोहोचवले सर, आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये पोहोचले आणि प्लस आता आपलं बीडमध्ये पण चालू आहे सर.
अच्छा, मराठवाड्यामध्ये अशा पॅड करणाऱ्या किती, फ्लाय काय नाव म्हणलात, Fly girl, तर अशा आपल्याला जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटची ऑर्डर मिळाली तसं किती औषध दुकाने जिल्ह्यामध्ये किंवा केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन यांच्याकडे तुम्ही कधी अप्रोच झालात का?
हां, फ्लाय गर्ल. हो, झालेत ना सर, झालंय आपण तसं पण झालेलं आहे.
हां हां.
आणि आपण म्हणजे जी सुरुवात केली ती बचत गटाच्या माध्यमातूनच सुरुवात केली आणि प्रत्येक गावामध्ये जी CRP ताई बचत गटाचं जे काम करतात ते CRP ताई आणि आशा वर्कर या दोन्हीकडं म्हणजे आपण पोचलेलं आहे पूर्ण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये. आणि प्रत्येक गावामध्ये CRP ताईच्या माध्यमातून आपली विक्री सुरुवात म्हणजे चालू आहे सर.
आणखीन काय केल्यावर घराघरापर्यंत प्रत्येक घरा, कारण हा विषय हा प्रत्येक घरचा विषय आहे. ज्या वेल क्वालिफाईड आहेत, शिक्षित आहेत, त्या दुकानावर जाऊन पॅड वगैरे आणू शकतात.
हो.
मग वेगवेगळे महिला मंडळ आहेत शहरामध्ये, भजनी मंडळ आहेत. खरं म्हणजे हा विषय संकोच मानायचा नाही, ही गरज आहे.
नाही, गरज आहे.
ज्या पद्धतीनं आपण कोरोनाच्या काळात लस टोचली घेतली ही जशी गरज आहे, तसंच लहान मुलाला डोस देतो ही जशी गरज आहे, तसंच रोगमुक्त किंवा कॅन्सर होणं, खाज येणं अशा प्रकारच्या आजारापासून मुक्ती होण्यासाठी या पॅडचा प्रचार आणि प्रसार काय काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
हो ना.
आणि सातत्यानं मार्केट की रोज काम चालू राहिलं पाहिजे, पॅडचं प्रोडक्शन राहिलं पाहिजे, इकडली ऑर्डर आली तिकडं माल गेला, यासाठी डोक्यात काय काय कल्पना आहेत तुमच्या?
सर, मला असं वाटतं की जनजागृती भरपूर व्हायला पाहिजे आणि जी महिला आता पण म्हणजे कपडा वापरते त्यांना असं म्हणजे असं वाटत नाही की पॅड वापरल्यानंतर काय होतं, हे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा ह्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे, व्हिडिओच्या माध्यमातून. हे कारण आजकालचे सर्वात जवळ जाण्याचं साधन म्हणजे मोबाईलच झालेला आहे.
हा.
त्या माध्यमातून त्यांच्या जवळ जास्त संपर्कात गेलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की जे इतर ब्रँड आहेत जे बाजारामधले, त्या ब्रँडपेक्षा आपला म्हणजे ब्रँड एकदम व्यवस्थित चालणार आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तर गावागावात एक आणि ज्या वेगवेगळ्या गावात आपलं एक वेळेस पॅड गेलेला आहे तिथून ऑर्डर वारंवार येतच असते. तर असं होण्यासाठी मी अशी कल्पना करते की आपण जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी करावी आणि ॲडव्हर्टाईज करण्यासाठी आम्ही कमी पडतो सर, कारण आमच्याकडं तेवढा पैसा नाही. पैसा नसल्यामुळं आम्ही ॲडव्हर्टाईज करण्यासाठी कमी पडतो. पण आम्ही असं डोक्यात प्लॅन केलेला आहे की यूट्यूब चॅनलवरून आणि मोबाईलवरून की आम्ही जास्त प्रचार प्रसिद्धी करावी आणि पूर्ण महाराष्ट्रात आपले पॅड जावे.
आता कपडा वापरल्यामुळं येणारा खर्च आणि पॅड वापरल्यामुळं येणारा खर्च आणि एक पॅड किती वेळा किती मासिक पाळीला हे वापरलं जाऊ शकतंय?
एक पॅड एकच वेळेस वापरला जाऊ शकतो सर.
अच्छा.
एका पॉकेटमध्ये 6 पीस असते.
हां
ती 6 एक पॉकेट घेतलं तर आपलं एक महिन्याचा एक पिरियड म्हणजे होऊन जातो.
हां.
हां, असं असतंय.
आणि मग या दृष्टिकोनातून तुम्ही महिला डॉक्टरांच्या माध्यमातून काही कॉलेजच्या मुली किंवा काही डॉक्टर्स, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरना तुम्ही भेटलात किंवा चर्चा केलात का या विषयावर?
हो सर, हो.
त्यांचा सकारात्मक, आता काळे म्हणून मागं महिला डॉक्टर आहेत आणि मला वाटते अध्यक्षही होत्या, तर तुमच्या अशा वेगवेगळ्या डॉक्टर्स, लेडीज डॉक्टर्सची संपर्क आला का आणि तुम्हाला कुणी साथ दिली का?
हं.
असं म्हणजे सांगता येईल का की या डॉक्टरनी आम्हाला पॉझिटिव्ह दृष्टिकोन दिसला, किंवा शिक्षणाधिकारी असतील, जिल्हाधिकारी, तुम्ही कलेक्टर मॅडमला कधी भेटलात का?
हो, भेटले सर.
त्यांना हे सगळं समजावून सांगितलं का?
हो, सांगितले सर.
मग काय म्हटले?
मॅडमला मी विजिटला पण म्हणजे बोलवलेलं आहे.
हां,
मॅडम आता म्हणजे हे चालू होतं म्हणून थोडा वेळ दिलेत.
निवडणुकामुळं.
हां, एवढं झाल्यानंतर मॅडम विजिटला पण येणार आहेत.
हां हां हां. हम्म,
आणि जिथं पण मी म्हणजे भेटले असं भरपूर जणांना भेटले सर मी.
हम्म, हम्म,
असं कुठपर्यंत नाही, सीओ सरांना पण भेटले, सीओ सरांना पण सांगितले.
हम्म.
सीओ सरांनी पण आता म्हणजे वरचं पॉकेट बदलायला उमेद अभियानाला सांगितलेत, म्हणजे पॅकेजिंग थोडी सुधरून घ्या असं सीओ सरांचं पण म्हणणं आहे.
हां हां हां.
पण आतापर्यंत मला कुठली मदत कुणाची झाली नाही सर.
अच्छा.
हं.
तर एकंदरीत जिल्हाधिकारी लातूर महिला आहेत, जिल्हाधिकारी बीड ह्या महिला आहेत, पुन्हा झेडपीच्या शिव नांदेडच्या ह्या महिला आहेत. मला असं वाटतं की आता हे यूट्यूब आम्ही जे करू ते तर तुम्हाला लिंक पाठवूच, पण तुम्ही एक पर्सनल तुमच्या ज्योती या नावानं किंवा फ्लाय गर्ल या नावानं करून एक 5 मिनिटाचं 7 मिनिटाचं जर व्हिडिओ क्लिप करून सगळ्याला जर पाठवत गेलात तर तुम्हाला मार्केटिंगचा सगळ्यात, आणि याबद्दल मी बोलण्यापेक्षा किंवा तुम्ही बोलण्यापेक्षा की स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर जे असतात की त्यांनी पॅड न वापरल्यामुळं होणारे नुकसान किंवा कपडा वापरल्यामुळं होणारे नुकसान आणि पॅड वापरल्यामुळं होणारे फायदे हे जर सांगितले तर खूप काही चांगलं होऊ शकेल.
हां,
तुम्ही साधारणतः वर्षाला किती प्रोडक्शन करू शकता?
आम्ही एक दिवसाला 10,000 पीस एका शिफ्टमध्ये करू शकतो सर.
अच्छा.
हं.
तर असं फुल machine चालू शकली का, म्हणजे का नाही तेवढा आणखीन फुल फ्लेज?
नाही सर, नाही.
मग या दृष्टिकोनातून येणाऱ्या सीझन आता म्हणजे जूनमध्ये आता एक पुढच्या महिन्यात शाळा सुरू होतील, तर साधारणतः 9वी 10वी किंवा 8वीच्या मुलींचा क्लास आणि एक दोन तज्ज्ञ लेडीज डॉक्टर, मला वाटतं बघा, म्हणजे आता हे कितपत बरोबर आहे, आणि एक दोन तज्ज्ञ डॉक्टर मग तालुका लेवलला मिळावे, जिल्हा लेवलला मिळावे, आणि जोपर्यंत आपला ब्रँड आणि आपण हे सगळीकडं पोहोचणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं मार्केट, आता हे खरेदी कोण करतंय?
हो.
सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि जिल्हा परिषद.
हां. हां. नाही सर, आणखी जिल्हा परिषद उमेद अभियान खरेदी करते सर आपलं.
हा, तर या उमेद अभियान हे कुठं, म्हणजे मुख्य कार्यालय कुठं आहे?
जिल्हा परिषदला पण आहे आणि पंचायत समितीला पण आहे.
त्यांनी काही आपल्याकडनं आतापर्यंत ऑर्डर वगैरे?
हो, ऑर्डर भरपूर आहेत सर.
अच्छा,
आपलं म्हणजे सुरुवातच आपली उमेद अभियानातून झालेली आहे सर, आणि आपल्याला मदत पण उमेद अभियानाची भरपूर आहे सर.
हा, अच्छा.
हं.
तर ह्या 60 महिला तुम्ही एकत्र आहात, तर ऑर्डर मिळाल्या, समजा आता आपलं देणं 50 लाख लोन घेतलं, आता जवळजवळ 15-20 लाख फिटलं, 25-20 एक लाख राहिलं, तर ह्या सगळा पैसा तुमचा, पण ह्या सगळ्या कारभारी म्हणजे लॉसला आपण आणि प्रॉफिटला सगळे, मग एवढा धंदा झाला मग आम्हाला द्या, मग यातनं मार्ग कसा काढायचा?
हं. हं.
किंवा तुमचे घरचे बसतील, बाकीच्या सगळ्याच घरच्या महिलांचे मिस्टर काही गप बसत नाहीत, ते म्हणणार मग तुम्ही एवढं फिरता मग तुम्हाला काय मिळतंय, कशासाठी चालला हा?
हो. काय आहे हे सर म्हणतात.
मग या दृष्टिकोनातून तुम्हाला काय काय लोकांकडनं, जनतेकडनं, महिलाकडनं, युवतीकडनं काय अपेक्षा आहे का?
सर आपण कसं केलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट आपण केलेली आहे, म्हणून जे महिलांना आपण सार्वजनिक असा जो हिस्सा असतो ते नाही तर त्यांनी पगारीवर तुमचं काही हो इकडं त्यांना 5,000 महिन्याला नेमलेली पगार, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की तुमचा फायदा हो तोटा हो आम्हाला काही माहिती नाही, कारण आम्हाला पण घर भागवायचं आहे आणि आमच्या घरचे असं तर येऊ देणार नाहीत, म्हणून मग त्यांना फिक्स 5,000 पगार मानधनच असं ठेवलं, मानधनाच्या स्वरूपातून.
हा. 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 आता जसं गर्व से कहो हम हिंदू है, किंवा काय देवीचा रोगी कळवा बक्षीस मिळवा, किंवा सॅनिपॅड वापरा आणि रोगमुक्त महिला रोगमुक्त, किंवा काय महिलांच्या आजारापासून, अशी काही घोषवाक्य तुम्ही तयार केलेत का काही?
नाहीत सर काही तयार केले.
हा, तर ते घोषवाक्य करून तुम्हाला अधिकात अधिक लोकांपर्यंत <coughs> कशा प्रकारे जाता येईल? कारण एवढी हेवी इन्व्हेस्टमेंट 50 लाखाची व्याजानं पैसे घेऊन करणं, पुन्हा त्याला मार्केट मिळणं, आणि मला असं वाटतं की तुमची एकंदरीत 3-4 वर्षाची वाटचाल पाहता तुम्ही अत्यंत आत्मविश्वासानं, मित्र हो, हे सोपं काम नाही, खूप मोठी रिस्क आहे. आज मिळालेल्या ऑर्डर आपल्याला दिसतात, ही machine दिसती, रॉ मटेरियल दिसतं, रेडी पॅड दिसतात, तर शेवटी एखादा उद्योजक, एखादी संस्था काम करते तेव्हा त्या त्या भागातील lion club, rotary club, lioness club किंवा वेगवेगळ्या सेवाभावी संस्था या माध्यमातून हा विचार अधिकात अधिक लोकांपर्यंत महिलांनी सुद्धा पोहोचवणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. याशिवाय तुम्ही महिलांना, युवतींना किंवा मामा, दादा, काका यांना काय सांगू इच्छिता ते सांगा.
मला असं वाटतंय की बाहेरून जे आलेला ब्रँड आहे ते त्या ब्रँडला म्हणजे अगोदरच ते मोठे आहेत, त्यांना मोठं करण्यापेक्षा आपल्याच जिल्ह्यातल्या, आपल्याच गावातल्या, आपल्याच गाव शेजारच्या महिलांनी जे एवढ्या 40 महिलांनी, 60 महिलांनी जे त्यांच्या कष्टातून जे युनिट उभा केलेला आहे आणि जे sanitary napkin बनवत आहेत त्याला प्रोत्साहन द्यावं आणि वापरून बघावं. वापरून बघितल्यानंतर क्वालिटी काय आहे हे तर आपल्याला कळणारच आहे आणि त्याच्यापेक्षा आपली क्वालिटी बेहतर आहे हे कळाल्यानंतर बाहेरचा ब्रँड न वापरता आपल्याच एका महिलेला मदत होईल हे दोन पैशाची असं वाटून त्यांनी म्हणजे सुरुवात करावी वापरण्यासाठी, घेण्यासाठी.
ताई, अत्यंत धाडसानं, आत्मविश्वासानं तुम्ही काम करत आहात. आणखीन तुमचे सॅनिटरी नॅपकिनचे प्रदर्शन हे आतापर्यंत दरवर्षी मला वाटतं पुण्याला वगैरे वेगवेगळे प्रदर्शन, तुमचे प्रदर्शन कुठं कुठं झाले आतापर्यंत?
हो, मुंबईला वाशीला झाले, 2-3 वेळेस वाशीला झाले, लातूरला क्रीडा संकुलनला झाले, पुन्हा बीडला पण झाले, नागपूरला झाले आणि पुण्याला पण झाले.
मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी ह्याचं प्रॉस्पेक्ट, आपलं ब्रँड, आपलं नाव आणि आपण काय काय म्हणजे फायदे तोटे हे जर लोकांना सांगितलं तर मार्केटिंगसाठी वेगळ्या पद्धतीनं उपयोगाचं ठरेल असं मला वाटतं. तुमच्या धाडसाचं, तुमच्या आत्मविश्वासाचं, तुमच्या धडपडीचं आणि तुम्हाला सहकार्य करणारे तुमचे भाऊ, तुमचे मिस्टर, तुमच्या सहकारी मैत्रिणी या सर्वांना मी मराठवाडा नेता फेसबुक, यूट्यूबच्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि खूप खूप नावलौकिक.
हो सर,
आणि एवढ्या छोट्या गावात आपण जसं दुर्गा हे देवीचा अवतार म्हणतो, लक्ष्मी देवीचा अवतार म्हणतो, सरस्वती हा देवीचा अवतार म्हणतो, तर या ठिकाणी ज्योतिताई अत्यंत एक चांगल्या प्रकारे ज्योतशे ज्योत जगाते चलो या उक्तीप्रमाणे त्यांनी एक वेगळा जो एक आपण ज्याच्याकडे आपण गांभीर्यानं पाहत नाही, पण त्यांनी हा प्रकल्प राबवलेला आहे. मराठवाडा नेत्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आपण बिझी असताना आम्हाला मुलाखत दिलात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार.